हॅलो नमस्कार, मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी काल तुम्हाला सांगितलं होतं मी पिंपरीला गेले होते म्हणून, आणि तिथून भरपूरशी शॉपिंग करून आले धनूसाठी, माझ्यासाठी, फक्त दोघांसाठीच केली.
धनुषी आपली माझी
<laughs> हां, दोघांसाठी शॉपिंग करून आलोय. तर ती शॉपिंग मी तुम्हाला दाखवणार आहे.
सगळी आणलंय दाखवूया.
<laughs> सगळी माझी कॉपी करतोय, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्येच माझी कॉपी करतो.
सगळी कॉपी करून.
<laughs> शांत बस तू, शांत बस. हम्म. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करता. तर ना मी रात्री हे सगळं ना आणलेलं तेव्हा मी घालून बघितलेलं, म्हणजे कसं दिसतंय कसं बसतंय ते. तर हे सगळं असंच ओपन पडलं होतं वरती. तर हा पहिला हा टी शर्ट जीन्सवरती वेअर करण्यासाठी घेतलाय. आपल्याकडे किती जरी टी शर्ट असले, काही जरी असलं तरी आपल्याला कमीच पडतं. आणि माझं सेम तसंच आहे, घरात एवढे टी शर्ट आहे तरी पण मला असं वाटतं की माझ्याकडे घालायला काहीच कपडे नाही आहेत. म्हणून हा टी शर्ट घेतला जीन्सवरचा. हा कलर मला खूप आवडला. लास्ट टाइम पण असाच मी एक टी शर्ट घेतला होता. मला पहिले असले टी शर्ट आवडत नव्हते, पण घेतलेला छान वाटलं म्हणून मी परत असाच एक घेतला. आणि त्यातला सेम हा दुसरा ह्यांना आवडला, म्हणजे कलर पण आवडला. आणि ह्याच्यावरती जी बटरफ्लायची डिझाईन आहे ना ती त्यांना जास्त आवडली, म्हणजे ही पूर्ण विणलेली आहे म्हणून त्यांना आवडली आणि कलर पण छान आहे. आणि मला पण हा टी शर्ट खूप आवडला. असे जीन्सवरचे मी दोन टी शर्ट घेतले आणि मेन ह्याच्यासाठी गेलते मी की मला स्कर्टवरती वेअर करण्या वेअर करण्यासाठी हे पाहिजे होता, म्हणजे टी शर्ट पाहिजे होता, पण मला पाहिजे तसा भेटलाच नाही. नंतर ना ह्या घेतल्या प्लाझो, ज्या की मला खूप आवडल्यात. ह्या घरामध्ये घालायला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि तिथं ना म्हणजे बऱ्यापैकी कमी किमतीमध्येच काही काही वस्तू भेटल्या. तर हे ब्लॅकमध्ये एक घेतली आणि एक व्हाईटमध्ये घेतली. ह्याच्यामध्ये डॉट आहे त्याच्यामुळे ते छान वाटते. आता हे सगळं असं टाकून देते, व्हिडिओ जेव्हा शूट करून होईल तेव्हा परत घडी घालून ठेवते. त्याच्यानंतर ना हा एक टॉप लेगिन्सवरती घालण्यासाठी. काय होतं ना, धनुषला मला स्कूलला सोडायला जायचं असतं किंवा घरामध्ये व्हिडिओ वगैरे शूट करताना
दोन्ही स्कूल झाले.
व्हिडिओ वगैरे शूट करताना शांत बस रे हम्म व्हिडिओ वगैरे शूट करताना घालायला असं वाटतं ना की आपल्याकडे छान कपडे असावेत म्हणून.
चंद्रबोस
तसं मला पण वाटतं की आपण पण छान छान ड्रेस घालून व्हिडिओ शूट करूयात म्हणून. तर हा एक टॉप घेतला, पण मला थोडंसं असं वाटतंय ना की हा मला व्यवस्थित बसत नाहीये, म्हणजे जरासा फिट्ट होतोय. बघू आता ह्याला फिटिंग वगैरे करून घेतल्यानंतर बसेल व्यवस्थित. तर हा असा एक टॉप घेतलेला आहे. आणि ह्या घेतल्या सिगारेट पॅन्ट, आणि ह्या पण खरंच स्वस्त भेटल्या आणि किमतीच्या मानाने ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे असं मला वाटतंय. रात्री ही एक ट्राय करून बघितली, ब व्यवस्थित बसते का नाही म्हणून. त्यातलाच हा सेम दुसरा कलर म्हणजे व्हाईट कलर, व्हाईट आणि ब्लॅक, कारण जास्त करून मी ना व्हाईट आणि ब्लॅक कलरच्याच लेगिन्स घेते म्हणून म्हटलं आपण ना ह्यावेळेस सिगारेट पॅन्ट ट्राय करूयात म्हणून ह्या दोन घेतल्या. आधी माझं सगळं दाखवते. त्याच्यानंतर ना खूप दिवसापासून मी हे घ्यायचा विचार करत होते बरं का, पण काल फायनली घेऊन टाकला.
तो म्हणजे मस्त असा शूज. आणि तो मला माझ्या पाहिजे त्या कलरमध्ये भेटला मला, कारण हाच कलर पाहिजे होता, पिंक कलर. आता मी ना हा जास्त ठेवून ठेवून वापरणार आहे, म्हणजे जेव्हा मला फिरायला जायचंय ना आता तेव्हा मी हा घालणार आहे. आता ही तर सगळी माझी एवढी शॉपिंग झाली. दुसरं काय घेतलं का? बहुतेक नाहीच काय घेतलं, बस एवढंच घेतलं फक्त. फक्त हे पण म्हणजे अजून घ्यायचं होतं असा विचार आहे माझा. त्याच्यानंतर धनुसाठी ही मस्त पॅन्ट घेतली. भैयाला आणि ह्यांना हा कलर खूप आवडला म्हणून त्याच्यासाठी ही पॅन्ट घेतली.
भैया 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 भैया
हम्म. आम्हाला फिरायला जायचंय, त्याची ही धनुषची तयारी, माझी नाही, माझी अजून नंतर पण होणार आहे.
बाकी काय हे बसते पापा
आणि हा शर्ट कुणाचा आहे? कोणाचा आहे हा शर्ट?
दोन शूट
धनुषचा शर्ट आहे. हा हा धनुषचा शर्ट आहे आणि हा मला प्रचंड आवडला. म्हणजे जेव्हा मी बघितलं ना, बघतानाच मी धनुषला तिथं इमॅजिन केलं की माझा धनुष ह्याच्यामध्ये किती गोंडस दिसेल ना, आणि खरंच खूप गोंडस दिसतंय, मस्त आवडला मला. असा आहे, फुल स्लीव्ज आहेत ह्याच्या.
सगळं मामा सोबत सगळं मामा सगळं मामा सोबत
हम्म? हा असू दे. त्याच्यानंतर ना हा एक ब्लॅक टी शर्ट. आम्ही ना धनुषला जास्त करून ब्लॅक आणि व्हाईट असेच दोन कलर घेतो, कारण त्यात तो खूप क्यूट दिसतो म्हणून.
कागी कप कपट
आणि त्यातली त्यात तर ब्लॅकमध्ये तर खूपच उठून दिसतो आणि आमच्या तिघांना पण ब्लॅक कलर घालायला खूप आवडतो.
बाबा हे बाबा हे.
तर हा हाफ स्लीव्हचा आहे आणि हा फुल. तर अशी होती आमची शॉपिंग धनुषची आणि माझी. त्याच्या पप्पांची पण अजून होणार आहे, कारण आम्हाला आता लवकरच फिरायला जायचं त्यासाठी. आणि मध्ये आधी तर आहेच संक्रांत वगैरे आहे, त्याच्यासाठी परत अजून शॉपिंग होईल. तर असं होतं आमची पिंपरीची शॉपिंग. जर तुम्हाला ह्यातलं काही आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.